तिवसा तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिवसा तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अखतवाडा एक हजार चौपन्न लोकसंख्या, अलवाडा एकशे अकरा, अमडाबाद एकशे एकोणपन्नास, अंकवाडी पाचशे अडुसष्ट, भंबोरा सहाशे साठ, भरसवाडी दोनशे नव्वद, भारवाडी आठशे एक्क्याऐंशी, भिवापूर दोन हजार एकशे छत्तीस, बोर्डा एक हजार एकशे सत्त्याण्णव, चांदूर ढोरे पाचशे पचपन्न, चेनुष्ठा आठशे बासष्ट, चिखली तीनशे सहा, दापोरी खुर्द एक हजार नव्वद, डेहाणी आठशे सत्तावन्न, धमंत्री आठशे दहा, धारवाडा सहाशे सव्वीस, धोत्रा आठशे अठ्ठ्याहत्तर, दिवाणखेड नऊशे पंच्याऐंशी, दुर्गवाडा पाचशे वीस, फतेपूर पाचशे अठ्ठ्याहत्तर, फतेपूर चारशे तीन, गोटा आठशे चौऱ्याऐंशी, गोदरी तीनशे चौदा, गुरुदेवनगर चार हजार एकशे चौऱ्याण्णव, हुसेनपूर दोनशे एक्क्याण्णव, इसापूर एकशे त्रेचाळीस, जहांगीरपूर तीनशे अडुसष्ट, जावरा एक हजार एकशे पंच्याहत्तर, करजगाव सहाशे अठ्ठ्याण्णव, काचपूर एकशे एकोणऐंशी, कौंडण्यपूर नऊशे पस्तीस, कवाडगव्हाण सहाशे नऊ, कुऱ्हा दहा हजार आठशे शहाऐंशी, मालदूर दोनशे शहात्तर, मालेगाव एक हजार पाचशे आठ, ममळापूर पाचशे छप्पन, मर्डा दोन हजार एक, मर्डी दोन हजार सातशे बारा, मसाडी दोनशे एकोणपन्नास, मोजरी चार हजार पाचशे पचपन्न, मूर्तिजापूर एक हजार एकशे तीस, निंबोरा देलवाडी एक हजार सहाशे सव्वीस, पलवाडी सहाशे अठरा, रघुनाथपूर तीनशे सव्वीस, सालोरा बुद्रुक एक हजार बारा, सरफी एक हजार पंचेचाळीस, सातारगाव दोन हजार दोनशे अठ्ठावन्न, शेंडोला बुद्रुक दोन हजार चारशे एकोणचाळीस, शेंडोला खुर्द दोन हजार पाचशे बेचाळीस, शेंदुरजना बुद्रुक दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, शेंदुरजना खुर्द सातशे ब्याण्णव, शिडवाडी आठशे त्रेपन्न, शिरजगाव मोजारी तीन हजार दोनशे एकोणऐंशी, शिवणगाव दोन हजार दोनशे चौऱ्याण्णव, सुलतानपूर सत्त्याण्णव, सुरवाडी बुद्रुक सहाशे पन्नास, सुरवाडी खुर्द पाचशे वीस, तलेगाव ठाकूर सहा हजार दोनशे चौतीस, तारखेड नऊशे सत्त्याण्णव, तरोडा तीनशे एकोणसत्तर, तेवसा बारा हजार चारशे ब्याऐंशी, थानथुनी चारशे चौऱ्याण्णव, उमरखेड चारशे अडुसष्ट, वीरगव्हाण आठशे अठरा, वडोना तीनशे चौसष्ट, वंडाली एकशे तीस, वाणी पाचशे दहा, वरहा पाच हजार पाचशे चौवेचाळीस, वरखेड एक हजार नऊशे पचपन्न, वरुडा सहाशे चौपन्न, वाठोडा खुर्द एक हजार चारशे एक्क्याऐंशी. मित्रांनो, तिवसा तालुक्यातील एकूण एकाहत्तर गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तिवसा तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.